या चंद्री एक ना एक दिवस पडणार आणि या पठ्ठ्याचं लग्न तिच्याबरोबर होणार. ती बसलेत कोल्हापूरच्या गाडीमध्ये, कधी पोचणार आहेत तुम्ही? नाही. त्याच्याकरता तुम्हाला नाशिकच्या गाडीत बसावं लागेल. तसा हा जी वाट चुकलाय, रस्ता चुकलाय, सुखाची जी वाट आहे ना, सुखाची वाट सोडून दिली आणि दुसऱ्याच वाटेला लागला, म्हणून तुम्हाला सुख मिळत नाही राजा. सुख ही मनाची संकल्पना आहे, लक्षात ठेवा. समाधान ही मनाची संकल्पना आहे. आता एका वाक्यात सांगतो, सासरवाडीला मिळतं ते सुख असतं आणि पंढरपूरला मिळतं ते समाधान असतं राजा. ते समाधान असतं. साधू संत समाधानाचे अधिकारी आहेत, समाधानाचे अधिकारी आहेत. लक्षात ठेवा, वाढदिवस दारू पिऊन पण साजरा करता येतो आणि वाढदिवस कीर्तन करून पण साजरा करता येतो. सुख कशात आणि समाधान कशात हे ओळखता आलं पाहिजे मला फक्त बस. आणि या अवस्थेला तुम्ही ज्या दिवशी पोचाल त्यावेळेला संतांनी तुम्हाला रिक्त वाटा करून दिले आहेत. या येणे ती पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काही. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख हवंय ना, सुख शोधायचं असेल, एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे. सुभाषितकांचा श्लोक सांगतो, सानंदम सदनम सुतास्य सुधियु कांता मृदुवासिनी सन्मित्रम सुधनो स्वयो श्रुती आज्ञापरा सेवका आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नपानम गृहे साधो संगमोपासतो हि सततम धन्य गृहस्थाश्रम. हा श्लोकाचा मराठीत अर्थ ऐका. ज्या घरामध्ये सदैव आनंद आहे ते घर धन्य. ज्या घरातली माणसं प्रामाणिक आहेत ते घर धन्य. ज्या घरातली मुलं आज्ञाधारी आहेत ते घर धन्य. ज्या घरातले सेवक आज्ञाधारी आहेत ते घर धन्य. ज्या घरातली स्त्री कमी बोलणारी आणि गोड बोलणारी ते घर धन्य. ज्या घरामध्ये मिष्टान्नाचं भोजन होतं ते घर धन्य. आणि ज्या घरातली माणसं सदैव साधूच्या संगतीत राहतात ते घर धन्य. भाऊ, आता याच्यावर एक कीर्तनच करावं लागेल सगळं 2 तासाचं. आणि तुम्हाला मुद्दे सांगतो, तुम्हाला पटला तर पहा. ज्या घरातली स्त्री कमी बोलणारी गोड बोलणारी ती पिशवी मुक्कामाच्या जागी ठेवून आपण बाहेरच्या बाहेर निघून जाणे, या कमिटीतला होता तो. त्याने दुसऱ्याच्या घरी माझी पिशवी ठेवून दिली, तो बाहेरच्या बाहेर निघून गेला. त्या घरातली बाई बाहेर आली आणि तिने मला विचारलं, तुम्ही महाराज आहेत का? म्हटलं हो महाराज. हा तोच समाज आहे. मग मी एकच विचार केला, महाराज आपल्याला वर्षभरातून 200 दिवस समाज पूजा करत असेल, एखाद्या गावाला चहा पाणी नाही मिळाला, जेवण नाही मिळाला, त्या माणसाने त्या बायका घेऊ आता राहू द्या, राहू द्या, आता डोक्यावर पदर, सासू सासऱ्यांची कदर आले. आम्ही त्या देशामध्ये जन्माला आलोय महाराज. सीता, अहिल्या, द्रौपदी, मंदोदरी तथा तारा, पंचकन्या स्मरी. मिष्टान्न म्हणजे काय ऐका, मिष्टान्न म्हणजे शाकाहार. मांसाहार हा माणसाचा आहारच नाही महाराज. मांसाहार कोण करतं माहिती तुम्हाला? जे प्राणी जिभेने पाणी पितात, ज्यांचे देह आडवे आहेत आणि ज्यांचे दात सुळासारखे आहेत, त्यांना मांसाहार करण्याचा अधिकार आहे. एक वाक्य सांगू, सिंह कितीही म्हातारा झाला तरी गवत खात नाही आणि गाय कितीही म्हातारी झाली तरी मांस खात नाही महाराज. निसर्गाने ज्याचा त्याचा आहार ठरवून दिला. फक्त मनुष्य जसा बेताल प्राणी आहे, जो काही खातो काही पितो, म्हणून जून महिन्यातला पाऊस डिसेंबरमध्ये पडतो महाराज.
आपण जबाबदार आहे त्याला, आपण जबाबदार आहेत महाराज. हो, मांसाहार करणं आपलं कामच नाही. ऐका, तुम्हाला व्यवहार सांगतो. एका घरामध्ये 4 भाऊ होते, 3 माळकरी आणि एक बिगर माळकरी. ते घरातले माणसं म्हणे, महाराज याला सांगावं माळच घालत नाही. म्हटलं काही काळजी करू नका, तुम्ही एक काम करा, त्याला माझ्याबरोबर जेवायला बसवा. बसवलं माझ्याबरोबर जेवायला. जेवता जेवता मी त्याच्या गळ्याला हात लावला. त्याला म्हटलं काय रे, तुझ्या गळ्यात माळ. एक वादकांकरता टाळी वाजवा जोरात, जोरात वाजली पाहिजे टाळी. वा वा, सुंदर नियोजन केलंय. मला असं वाटत होतं भाऊ आपण शहरात कीर्तन करायला चाललो, ग्रामीण भागातली गोष्ट ठीक असते, भजनी मंडळ ताबडतोब मिळतं, पण शहरी भागात मोठी कठीण परिस्थिती असते. पण ग्रामीण भागापेक्षा सुद्धा उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी झालं महाराज. एवढे सुंदर गाणारी वाजणारी माणसं, अशी साथ कधीतरी मिळते महाराज आम्हाला. नाही तर काही काही गावांना अशी साथ राहते, त्याच्यापेक्षा ती चिकनगुनियाची साथ बरी. एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो महाराज, माने महाराज, अहो विनाच नव्हता, विना बिगर विनाची पंचपदी चालू केली त्यांनी. मी फेटा बांधता बांधता पाहिलं, त्या घर मालकाला म्हटलं महाराज तुम्ही त्या बांचांना बोलून आणा. आणलं त्यांना बोलून, त्यांना म्हटलं विना कुठे आहे रे? ते म्हणे विना नाही म्हणे आमच्या गावाला. विना नाही? मग विनाशिवाय कीर्तन कसं होईल? ते म्हणे का बरं? अरे विना म्हणजे आमच्या पक्षाचं चिन्ह आहे ते, आणि चिन्हाशिवाय निवडणूक नाही लढवता येत का महाराज? आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष 24 तास गळ्यामध्ये विना घालून फिरतात. नारद मुनी प्रदेशाध्यक्ष आहेत ते आमचे, 24 तास गळ्यामध्ये विना महाराज, 24 तास गळ्यामध्ये विना. त्याला म्हणलं विना नाही ना, कीर्तन नाही होणार. ते म्हणे महाराज असं कसं होईल, कीर्तन तर करावं लागेल. मग त्याला म्हटलं एक काम कर, विना घेऊन ये, माझ्या घड्याळात 7 वाजताय, तुम्ही एखादी मोटरसायकल काढा, आजूबाजूच्या खेड्यावर जा, 7:30ला विना घेऊन ये, आपण 7:30 ते 9:30 करू. ते म्हणे महाराज विना घ्यायला कोणी जाणार नाही. मग त्यांना म्हटलं कीर्तन बी होणार नाही. मी पण जिद्दीला पेटलो. एक म्हातारं पुढे आलं, ते म्हणे महाराज काय झालं? म्हटलं कीर्तन होणार नाही. म्हणे का बरं? म्हटलं विना नाही. म्हटलं मग? म्हटलं विनाशिवाय कीर्तन होत नाही. तो मला म्हणे तुला एवढी आग होती तर घरून घेऊन आला असता म्हणे. मला म्हणे तो. काय सुंदर नियोजन केलंय महाराज. पण आता खरं सांगू भाऊ, मी आता जवळजवळ 1.5 तासापासून बोलतोय बरं का, आणि 9ला फक्त 10 मिनटं बाकी आहेत. आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे महाराज, 10 मिनटं आधी कीर्तन बंद करावं लागतं. आमचे गुरुजी असं सांगायचे, शहाणा कीर्तनकार त्यालाच म्हणतात जो आ कराच्या आत कीर्तन बंद करतो. शहाणा कीर्तनकार. गावगावच्या प्रथा असतात, तुमच्याकडे काय प्रथा आहेत मला माहिती नाही, पण नियोजित वेळेपेक्षा 10 मिनिटं कीर्तन आधी बंद करावं असतं. आता गावगावच्या प्रथा असतात. आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे महाराज, बरं का भाऊ, आमच्या भागामध्ये अशी पद्धत आहे. आवाज येतोय ना तुम्हाला सगळ्यांना? कीर्तन झालं की कीर्तनाला आलेले सगळे बाया माणसं कीर्तनकाराच्या पाया पडायला येतात. आहे का तुमच्याकडे पद्धत? आहे ना, आहे ना, आहे. मग आमच्यासारखंच आहे. आमच्याकडे अजून एक पद्धत आहे भाऊ, जे बाया माणसं कीर्तनकाराच्या पाया पडायला येतात ना, ते कीर्तनकाराच्या पायाजवळ 200 रुपये, 500 रुपये, 100 रुपये ठेवतात. आहे का तुमच्याकडे पद्धत? नाही म्हणा, नाही म्हणा. साताऱ्याचे आहेत ना तुम्ही, सगळंच सोयीचं आहे तुमचं. बाकी आपण एकदा मोठ्या प्रेमाने विठोबा रखुमाई भजन करू, नंतर उरलेल्या दोन चरणांचा अर्थ बघू. विठोबा रखुमाई. अरुणाताई भडके यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. माननीय आमदार साहेबांच्या भगिनी अरुणाताई यांचं व्यासमंचावर आगमन झालं. आपण जोरदार टाळे वाजवून त्यांचं स्वागत करणार आहोत.
पहिल्या चरणात आयुष्य मागितलं, दुसऱ्या चरणात सुख मागितलं. सोनी तांब्याची, शुद्ध कांचनाची 7 कोटी, शुद्ध सोन्याची 7 कोटी घरं रावणाच्या लंकेमध्ये होती. महिला मंडळ, तुमच्याजवळ 1.5 तोळा आहे तरी तुम्ही जावेशी बोलत नाही. 1.5 तोळा आहे तुमच्याकडे तरी जावेशी बोलत नाही तुम्ही. 7 कोटी घरं सोन्याची होती आणि उनके घर अखेर में दिया भी नाही बाती. भाऊ, रावण जर संध्याकाळी समुद्राच्या काठावर फिरायला निघाला ना, समुद्राच्या काठावर परत येताना आपल्या डोक्यावरचा मुकुट घ्यायचा आणि फेकून द्यायचा समुद्रामध्ये. दुसऱ्या दिवशी दुसरा मुकुट घालून यायचा. एका काही उदाहरण. आणि उनके घर अखेर में दिया.
गुरव मालेगावकर. विनोदातून परमार्थ कसा साधायचा, आणि आजकाल थोडा ट्रेंडच झाला आहे, लोकांना हसवल्याशिवाय परमार्थ घेता येत नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कीर्तनाचा सोहळा उत्साहात पार पडला. मी प्रथमतः या ठिकाणी नरेंद्र महाराज मालेगावकरांचं मनापासून आभार मानतो, यांनी आमच्या इथल्या सातारच्या जनतेला, शहरालगतच्या जनतेला अत्यंत चांगल्या पद्धतीनं विनोदातून या ठिकाणी परमार्थ कसा साधायचा हे शिकवलं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व माझ्या मतदारसंघातले, आजूबाजूच्या भागातले सर्वच वारकरी बंधू, माझ्या माता या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचं प्रथमतः मनापासून मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेल्या कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघाचे जे आपले भाग्यविधाते आहेत, ज्यांनी या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं केली, म्हणजे गेल्या 25 ते 30 वर्षापूर्वीचा दुष्काळ, विकासाचा दुष्काळ ज्यांनी संपुष्टात आणण्यासाठी प्रयत्न केले, ते म्हणजे सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांच्या थोरल्या भगिनी आणि आमच्याही थोरल्या भगिनी सन्माननीय अरुणाताई बर्गे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं महाराजांनी शेवटी गोष्ट सांगितली की पैसे किती जरी असले तर पलंग विकत घेता येतो, झोप विकत घेता येत नाही.
आज कोविडसारख्या परिस्थितीमध्ये संपूर्ण जग हादरलं होतं आणि भारतावर फार मोठं संकट आलं होतं कोविड नावाचं. आणि कोविडच्या कालावधीमध्ये घरामध्ये एखादा पेशंट कोविडचा तयार झाला तर मुलं बघायला तयार नव्हती, आईवडिलांना सोडून जायचे. जसं जेलमध्ये कैद्याला जेवण खालनं दिलं जातं, त्या ह्याच्या जाळीच्या खालनं जेवण दिलं जातं, तसंच लांबनंच असं जेवण सरकवायची अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्या परिस्थितीमध्ये एक महेशदादा नावाचा मसीहा या मतदारसंघामध्ये तयार झाला होता, आमदार महेशदादा शिंदे. त्याचबरोबर आमच्या अरुणाताई बर्गे, आमच्या प्रियाताई बर्गे शिंदे. या ठिकाणी म्हणजे जसं लेकराची काळजी घेतात ते त्या पद्धतीनं इथल्या माता भगिनी ज्या कोविडग्रस्त
त्यांचं कीर्तन ऐकलं, खरंच मी अगदी भरून पावले. मला लवकर यायचं होतं महाराज, पण मी माझ्या कामाचा बांधील आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, वर्क is worship. तर आईवडिलांनी हेच शिकवलं आहे. आजी अध्यात्म मार्गातली होती की आपलं काम हा देव आहे. मग माझे पेशंट बघितले, सिव्हिलला काही आडले नडलेले लोक असतात ज्यांच्याकडे दुर्लक्ष होतं, त्यांचं म्हणणं असतंय की बाबा पाय अँप्यूट करायला सांगितलं आहे, ते लक्ष देत नाहीत. खरं तर ते देतात डॉक्टर्स लक्ष, पण काही होत असेल दुर्लक्ष. मग अशा वेळी संध्याकाळी मी तिथं जाऊन येते, त्यामुळं मला थोडा लेट झाला. आज या कार्यक्रमाला उपस्थित आमचे छोटे बंधू संदीप भाऊ शिंदे आणि सचिन दादा. आज संदीप भाऊंची उमेदवारी साहेबांनी डिक्लेअर केली आहे, सचिन दादांची मिसेसची केली आहे, वहिनींची. तर यथा राजा तथा प्रजा, जसे साहेब आध्यात्मिक आहेत, प्रामाणिक आहेत, त्याच पद्धतीची माणसं साहेब तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. आज मी माझ्या तोंडाने सांगत नाही, कोणीही सांगावं कोरेगाव मतदारसंघात किती विकास झाला आहे, नक्कीच झाला आहे. पहिल्यांदा तुम्हाला सांगते महाराज, कोरोनामध्ये जे काही तुम्हाला आपले अण्णा हजारे, तर त्यांच्या मतदारसंघामध्ये मी नाव घेत नाही एका नेत्यांचं, की ज्यांनी खूप मोठे कोविड सेंटर काढले याचा गवगवा होता. खरे तर कोविड हॉस्पिटल महेशदादांनी काढले होते. तर अण्णा हजारेंनी कोविड योद्धा हा सत्कार माझा आणि महेशदादांचा केला आहे. ते म्हणाले अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात पहिलं कोविड हॉस्पिटल प्रायव्हेट काढून लोकांची सेवा करणारा महेशदादा हा एकमेव माणूस आहे. अण्णा हजारेंना कळतं ना कोण खरं आणि कोण खोटं. खरंच खऱ्या कामाची पावती असावीच असं नाही, पण ती अण्णा हजारेंनी आम्हाला दिली. दुसरी गोष्ट सगळ्यांना अगदी आठवणीनं सांगते की आपल्याला आपण महेशदादांना मत देऊन खूप मोठा आमच्यावर उपकार केला आहे, त्याची आम्ही उतराई आहे. पण यावेळी चुकू नका. आपलं देशामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये आहे, आपले ग्रामपंचायत आपले आहेत, तर फक्त जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपलं झालं की उरलं सुरलं पण काम आपण वेगानं करूया. अगदी या पद्धतीचे रस्ते आहेत, अजून काय उरलेल्या गोष्टी आपण करूया. जास्ती मी तुमचा वेळ घेणार नाही. आज महाराज त्यांचे सर्व टाळकरी, छोटी जी मुलं आली आहेत, पत्रकार बांधव, आपल्या संदीप भाऊंचे सर्व सहकारी आणि आपण जनता सगळी मायबाप इतक्या उशीरपर्यंत आपण थांबलात तर सर्वांचे भाऊंच्या वतीनं खूप खूप आभार. भाऊ, मी काल येऊ शकले नाही तब्येतीमुळं. आप जिओ हजारो साल, एक साल के दिन हो 50,000, एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.
स्वीकार करावा. राम महाराज देसाई आरेवाडी अध्यक्ष यांचा इथं सत्कार होत आहे. उपस्थित रामकृष्ण हरी भजन प्रसारक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अभय महाराज क्षीरसागर यांना इथं श्रीफळ देण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. तसेच इथं उपस्थित भजनी मंडळ तसेच आपल्या सातारा परिसरातून तसेच हार्मोनियम वादक शेवते महाराज यांना इथं श्रीफळ.